गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी गावात भाद्रपद महिन्यातील बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. या पारंपरिक सणानिमित्तानं गावातील शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. या दिवशी बैलांना आंघोळ घालून सजवलं जातं. बहुतांश ठिकाणी श्रावण महिन्यातील पोळा साजरा होत असतो, तर धामणगाव आवारीमध्ये भाद्रपद पोळा मोठ्या उत्साहात साजरा झालाय. बैलांच्या पाठीवर आकर्षक झूल चढून त्यांना सजवलं गेलं. तर वर्षभर शेतामध्ये कष्ट करणाऱ्या बैलांना या एका दिवसासाठी सर्व कामातून विश्रांती देऊन त्यांना पंचपक्वान्नाचं जेवणही दिलं गेलं. हा सण म्हणजे शेतकरी आणि त्याचा सखा बैल यांच्यातील अतूट नातं दृढ करणारा एक महत्त्वाचा सण आहे. धामणगाव आवारी येथील शेतकऱ्यांनी हा भाद्रपद पोळा सण पारंपरिक पद्धतीनं साजरा करून आपली संस्कृती आणि शेतीचं महत्त्व जपलंय. Sanket Avari, C news Marathi, Akole.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.